विधानसभा निवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांचा सुपडा साफ होणार, मराठा समाजावर अन्याय करणाऱ्या महायुतीचा करे कार्यक्रम करणार, हे जरांगेंचे शब्द या विधानसभा निवडणुकीत चांगलेच बॅकफुटवर गेलेले पाहायला मिळाले. यंदाच्या निवडणुकीत मनोज जरांगे फॅक्टर हा अदृश्य झाला होता. निवडणुकीत उमेदवार देण्याच्या निर्णयावर मनोज जरांगे यांनी आयत्या वेळी माघार घेतली. त्यानंतर सुद्धा त्यांनी महायुतीला सत्तेत येऊ देणार नाही असं म्हणत मराठ्यांसाठी सभा घेतली होती. पण त्याचा उपयोग झाला का? विधानसभा निवडणुकीत मनोज जरांगे फॅक्टर चालला का? आणि चालला तर त्याचा परिणाम किती झाला, तो झाला की नाही, त्याला सविस्तर पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय, स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. मनोज जरांगे यांनी आपलं आंदोलन हे जालन्यातील आंतरवाली सराटी या गावातून सुरू केलं होतं. वारंवार त्यांनी याच ठिकाणी उपोषण केलं. सरकारला त्यांनी चांगलंच वेठीत धरलं होतं. मुंबईपर्यंत त्यांनी धडक दिली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः एकदा आंतरवालीत आणि एकदा मुंबईच्या वेशीवर अर्थात नवी मुंबईत जरांगेंना प्रत्यक्ष भेट देऊन त्यांच्या मागण्या जवळपास मान्य केल्या होत्या. त्यामुळे जरांगेंच्या सभेला मिळणारा प्रचंड पाठिंबा आणि त्यांचा राहिलेला प्रभाव यामुळे जरांगे पाटील यांचा लोकसभेप्रमाणे विधानसभेला सुद्धा चांगलाच प्रभाव राहील असं सर्वांना वाटत होतं. पण तसं काहीच घडलेलं दिसत नाही. उलट ज्या मतदारसंघांमध्ये मराठा समाज मोठ्या प्रमाणात आहे अशा मतदारसंघांमध्ये सुद्धा महायुतीला यश मिळालेलं आपल्याला दिसून येत आहे. मराठवाड्यातील जो भाग शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या पिछाडीवर आहे याच भागात मोठ्या प्रमाणावर मराठा पाटील समाजाचं मोठं वर्चस्व आहे. यामध्ये जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, हिंगोली, लातूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. लोकसभा निवडणुकीतही या जिल्ह्यांमध्ये मराठा आरक्षणाचा प्रभाव दिसून आला होता. त्याचा मोठा फटका महायुतीला बसला होता. त्यामुळे तीच पुनरावृत्ती विधानसभा निवडणुकीत देखील होईल असं वाटत होतं. असं काहीच पाहायला मिळालं नाही. पण हा प्रभाव नेमका कशामुळे कमी झाला? नेमकं मनोज जरांगे पाटील यांच्या मनात काय चालू होतं? मराठ्यांनी महायुतीला सपोर्ट का केला? चला सविस्तर पाहूया. मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण मिळावं ही ठाम मागणी लावून धरली आणि मोठे आंदोलन हे उभं केलं. पण यामुळे ओबीसी समाजाला असुरक्षित वाटू लागल्याने त्यांनी जरांगेंच्या आंदोलनाविरोधात आंदोलन सुरू केलं. यामध्ये ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी उपोषण सुरू केलं होतं. त्याचबरोबर ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी देखील जोरकसपणे जरांगेंच्या मागणीला विरोध केला. यामुळे खरं तर महाराष्ट्रात मराठा विरुद्ध ओबीसी अशी फूट पडल्यासारखी स्थिती होती. दरम्यान मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देऊ पण ओबीसींवर अन्याय होऊ देणार नाही अशी भूमिका शिंदे सरकारनं घेतली. त्यातून त्यांनी जातीय समीकरण निश्चित करत ओबीसी समाजाचं मत कुणबींसह आपल्याकडे राखण्यात यश तर मिळवलंच, पण त्याचबरोबर जरांगेंच्या मागणीला विरोध असणारा मराठा समाजाचंही मत आपल्याकडे राखल्याचं चित्र सध्या दिसून येतंय.
त्याचबरोबर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही देखील या निवडणुकीत महायुतीसाठी संजीवनी ठरल्याचं दिसून येत आहे. यावरून असेच दिसून येत आहे की मराठा आंदोलनाचा मनोज जरांगे यांचा मुद्दा हा विधानसभा निवडणुकीत चांगलाच थंडावला होता. त्याला कारण काय, तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या तयारीत मराठा आरक्षण आंदोलन लीड करणारे मनोज जरांगे यांना त्यांच्या प्रादेशिक अपीलचे व्यापक निवडणूक समर्थनात रूपांतर करता आले नाही. त्याचा प्रभाव प्रामुख्याने मराठा समाज आणि हा मुद्दा प्रबळ असलेल्या भागांपुरता मर्यादित होता, पण हा पाठिंबा एका व्यापक मतदार संस्थेपर्यंत पसरलेला नाही. त्यामुळे निवडणुकीतील गेम चेंजर म्हणून असलेल्या त्यांच्या क्षमतेवर विपरीत परिणाम झाला. निवडणूक जसजशी जवळ आली तसतसे जरांगेंचे विशिष्ट राजकीय पक्षांशी जुळवून घेण्याच्या अभावामुळे राजकीय पाठबळ मिळवण्याची त्यांची क्षमता कमी झाली. दोन हजार चोवीसच्या निवडणुकांसारख्या अत्यंत स्पर्धात्मक वातावरणात मतदारांसोबत थेट प्रवेश करण्याची त्यांची क्षमता मर्यादित ठेवून त्यांना प्रमुख राजकीय शक्ती संचलनांपासून काहीसे बाहेर पाहिले गेले. इथे अर्थात प्रत्येक राजकीय पक्ष त्यांच्या स्वतःच्या प्रचारात गुंतला असल्यामुळे मनोज जरांगेंकडे फारसे लक्ष दिले गेले नाही. म्हणूनच हा फॅक्टर बराचसा थंडावल्याचं पाहायला मिळत आहे. इथे महायुतीच्या योजना ही महत्वाची भूमिका बजावतात. लाडकी बहीण योजना, युवा कार्य प्रशिक्षण योजना यामुळे मराठ्यांना जर का फायदा झाला असेल तर मराठ्यांनी महायुतीला मत देणं साहजिक होतं. मनोज जरांगे यांनी निवडणुकीच्या काळात त्यांच्या पाठीशी असलेला मजबूत राजकीय पक्ष नव्हता. पक्षाचे जाळे प्रस्थापित करणाऱ्या शरद पवार किंवा एकनाथ शिंदे यांसारख्या प्रमुख व्यक्तींपेक्षा जरांगे हे पारंपरिक पक्ष रचना बाहेरील नेते म्हणून पाहिले जात होते. महाराष्ट्रात निवडणुकीतील यश अनेकदा पक्षाच्या पायाभूत सुविधा, संसाधने आणि सुस्थापित मतदार आधारावर अवलंबून असते. एखाद्या प्रमुख राजकीय पक्षांशी जुळवून घेण्यास किंवा मजबूत निवडणूक आघाडी तयार करण्यास जरांगेंच्या समर्थनामुळे मतदारांना एकत्रित करण्याची त्यांची क्षमता मर्यादित झाली आणि त्याचा प्रभाव कमी झाला. मनोज जरांगे यांनी कार्यकर्ता म्हणून अनुभव असताना निवडणुकीच्या राजकारणात त्यांचा सखोल सहभाग नसल्यामुळे त्यांची गैरसोय झाली. निवडणूक प्रचाराचे व्यवस्थापन किंवा राजकीय संघटना बांधण्याचा त्यांचा दीर्घकाळाचा ट्रॅक रेकॉर्ड नव्हता. या उलट उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांसारख्या प्रस्थापित राजकीय नेत्यांकडे निवडणूक प्रचार, संघटनात्मक पाठबळ आणि मतदारांच्या विश्वासाचा दीर्घ इतिहास होता. त्यामुळे जरांगे यांना निवडणुकीत मैदानात महत्वाचे स्थान मिळवले अवघड झाले. उमेदवार मागे घेतल्यानंतर मात्र मनोज जरांगे यांच्याकडे कोणीही लक्ष दिलं नाही. दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्राच्या निवडणुकांमध्ये शासन व्यवस्था, आर्थिक विकास आणि पक्षातील शत्रुत्व यांसह गुंतागुंतीच्या समस्या होत्या. शेतकऱ्यांचे हाल, बेरोजगारी, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारची कामगिरी या मुद्द्यांवरही मतदारांचा अधिक भर होता. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित करणे हे लोकसंख्येच्या एका भागासाठी महत्वाचे असताना राज्यासमोरील व्यापक आर्थिक आणि सामाजिक समस्यांबद्दल अधिक चिंतित असलेल्या मतदारांना आकर्षित जरांगे फॅक्टर हा करण्यासाठी पुरेसा नव्हता. मराठा समाज आरक्षणाच्या मुद्द्यांवर एकटवला असला तरी त्यांनी लक्षणीय दुफळीचा सामना करावा लागलाय. समाजातील विविध नेत्यांचे वेगवेगळे राजकीय संबंध आणि अजेंडा आहे. उदाहरणार्थ राजू शेट्टी, छगन भुजबळ आणि इतरांसारखे प्रमुख नेते अनेकदा परस्पर विरोधी राजकीय शिबिरांचे प्रतिनिधित्व करत होते. त्यामुळे जरांगेंसह मराठा नेत्यांचा प्रभाव कमी झाला. मनोज जरांगे त्यांच्याकडे मीडियाने केलेलं टार्गेट हे त्यांच्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यांसाठी सक्रियतेशी संबंधित होते. तरीही राजकीय घडामोडींचे मीडिया कव्हरेज अनेकदा इतर प्रमुख व्यक्तींकडे वळवले गेले, जसे की निवडणूक प्रचार, प्रमुख राजकीय नेत्यांची व्यक्तित्व, मराठा आरक्षणाबाबत सरकारच्या भूमिकेची प्रसार माध्यमांच्या वाढत्या कव्हरेजसह बदलते स्थान यासह सार्वजनिक भाषणात त्यांची भूमिका कमी झाली आणि यामुळे त्यांचा प्रभाव कमी झाला. महाराष्ट्राच्या गुंतागुंतीच्या निवडणूक वातावरणात मतदार अनेकदा राजकीय कौशल्य असलेल्या उमेदवारांना केवळ एक नव्हे तर अनेक समस्या हाताळण्यासाठी प्राधान्य देतात. राज्यासाठी व्यापक दृष्टिकोन सादर करण्याच्या त्यांच्या अक्षमतेमुळे उमेदवार म्हणून आणि सामाजिक नेते म्हणून त्यांचे आव्हान कमकुवत झाले. मराठा आरक्षण आंदोलनातील प्रभावशाली नेता असूनही ते राज्यातील सत्तेच्या रचनेला आव्हान देणारे व्यापक टिकाऊ राजकीय व्यासपीठ तयार करू शकले नाहीत. फक्त एका मुद्द्यावर त्यांचे लक्ष केंद्रित करणे आणि सर्वसमावेशक निवडणूक रणनीतीचा अभाव यामुळे शेवटी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत त्यांचा प्रभाव कमी झाला. यामुळेच मनोज जरांगे हे निवडणुकीच्या वातावरणात काहीसे बाजूला पडलेले दिसले. आता पुन्हा एकदा नवीन सरकार स्थापन झाल्यावर मनोज जरांगे त्यांचे उपोषण पॅटर्न काढणार का? या निवडणुकीनंतर ते मराठ्यांना पुन्हा एकदा संबोधित करणार का? मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा उचलून धरणार का? आणि यावेळेस सरकार मनोज जरांगेंची बाजू ऐकणार का? याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.